नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र युवी आपल्या लाडाच्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर आज 31 डिसेंबर आहे आणि 31 डिसेंबरची एंड म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस कसा करावा, इकडे तिकडे वायफळ खर्च न करता आपल्या घरातच आपल्या परिवारासोबत साजरा करत आहे. आणि छोटासा संगीत संध्या म्हणू शकता, अभंगाद्वारे आम्ही ही संगीत संध्या साजरी करत आहे आणि वर्षाचा शेवट साजरा करत आहोत. आणि नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही देखील एन्जॉय करा आणि नक्कीच व्हिडिओला शेअर करा. तर माझ्यासोबत माझे भावंड आहे, म्हणजे तो म्हणजे प्रदीप, आणि माझे काका देखील आहे आणि माझे वडील देखील आहे आणि पाठीमागे कॅमेरामॅन बसलेला आहे आमचा भाचा भावेश. तर सुंदर असा अभंगाची सुरुवात होईल आणि आजचा अभंग काय असेल अण्णा सांगू शकता का?
अभंग आहे आजचा चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा. हा अभंग आम्ही सादर करणार आहोत. तर तुम्हाला आवडल्यास जरूर लाईक आणि शेअर करा.
भावेश, तुम्ही आता येऊ शकता आतमध्ये. ठीक आहे, हरकत नाही. प्रदीप, तुम्ही इकडे या ना, इकडे या ना, आवाज मोठा आला पाहिजे.
चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा. चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा.
चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा. चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा.
हीच माझी देवपूजा, हीच माझी देवपूजा, हीच माझी देवपूजा, हीच माझी देवपूजा, हीच माझी देवपूजा.
चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा. चरण तुझे गुरुराया हीच माझी देवपूजा.
गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी.
गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी.
गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी.
गुरुचरणाची माती हीच माझी भागीरथी. हीच माझी भागीरथी. चरण तुझे गुरुराया, हीच माझी
देवपूजा.
चरण तुझे गुरुराया, हीच माझी देवपूजा.
गुरुचरणाचे ध्यान हेच माझे संध्यास्थान.
गुरुचरणाचे ध्यान हेच माझे संध्यास्थान.
हेच माझे संध्यास्थान.
चरण तुझे गुरुराया,
चरण तुझे गुरुराया,
माझी देवपूजा.
नामा मने केचर पायी.
म्हणे केचर पायी.
गुरुविन दैवत नाही.
गुरुविन दैवत नाही. गुरुविन दैवत नाही.
चरण तुझे गुरुराया,
माझी देवपूजा. चरण तुझे गुरुराया,
हीच माझी देवपूजा, हीच माझी देवपूजा, हीच माझी देवपूजा, हीच माझी देवपूजा, हीच माझी देवपूजा. चरण तुझे गुरुराया, हीच माझी देवपूजा. चरण तुझे गुरुराया, हीच माझी देवपूजा.
नक्कीच सुंदर आणि सुरेख असा अभंग झालेला आहे आणि अभंगाचा शेवट झालेला आहे. तर आवडल्यास नक्कीच शेअर करा व्हिडिओला.